तुम्ही मुखवटा बघू शकता, अतिशय आकर्षक आणि सुंदर आहेत. ते अगदी बोलक्या स्वरूपातले आहेत. त्यांचे डोळे जे आहेत ते अगदी खरे वाटतात. नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. गौरी गणपतीच्या खरेदीची लगबग सर्वांनाच लागली आहे. आज मी तुम्हाला अशा दुकानामध्ये घेऊन जाणार आहे जिथे तुम्हाला गौरी संबंधित सर्व वस्तू मिळतील. त्याच्यामध्ये गौरीच्या तयार साड्या, आकर्षक मुखवटे, दागिने आणि कापडी बॉडी किंवा फायबरच्या गौरी सुद्धा या एका दुकानात तुम्हाला मिळणार आहे. आणि ही खरेदी तुम्ही करू शकता गौरींचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रद्धा आर्ट्स या शॉपमध्ये. ही शॉप आहे कुठे? lalbag ला जर तुम्ही आला तर lalbag पोलीस चौकीपासून lalbag मार्केट सुरू होतं, तिथे रिद्धी सिद्धी कोऑपरेटिंग सोसायटी आहे, अगदी त्याच्याच खाली श्रद्धा आर्ट्स या नावाची शॉप आहे. चला तर मग तिथे गौरी संबंधित कोणत्या कोणत्या वस्तू आपल्याला मिळत आहेत आणि त्या कोणत्या किमतीमध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत बघूयात. चला तर आपण कशापासून सुरुवात करतोय आज?
आपण सुरू मुकोट्यापासून करूया आपण.
ओके ओके चालेल. सो सर्वात कमी किमतीचा मुखवटा आपण बघूयात.
आपण हे रेग्युलर मुकोटे हे सर्वात कमी किमतीचे तीनशे रुपयापासून चालू आहे हे मुकोटे सर्व संपूर्ण असे Three hundred rupees.
बरं, ओके, वाव. आणि हे कोणत्या मटेरियलचे आहेत?
हे सर्व प्लास्टर ऑफ पॅरिसचे आहेत.
ओके, पीओपीचे जर मुखवटे तुम्हाला हवे असतील तर अगदी तीनशे रुपयापासून आहे.
ठीक आहे, हो
आणि या साईजमध्ये, याच्यामध्ये आणखी मोठी साईज पण आपल्याला मिळते ना?
भेटेल.
ओके
त्याच्यामध्ये ही ग्लॉस फिनिशिंग आहे आणि ही मॅट फिनिशिंग आहे.
ओके, वाव, तुम्ही फरक बघू शकता, मॅट फिनिशिंग आणि ग्लॉसी फिनिशिंग. अगदी तीनशे रुपयापासून पीओपीचे हे मुखवटे आहेत. सो तुम्ही नक्कीच असे मुखवटे खरेदी करू शकता. आणि हे एक बिंदी पॅटर्न असं म्हणतात याला.
एक बिंदी
ओके, त्यानंतर असा हा मुखवटा आहे ज्याला मांग टीका असं म्हणतात किंवा बिंदी झुमका, तर असे सुद्धा मुखवटे सजलेले आहे त्यांच्याकडे. तर सोलापुरी मुखवटा तुम्ही बघू शकता, इथे छान मुकुट आहे आणि बिंदी आहे एक. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की खरे दागिने तुम्हाला परिधान करून द्यायचे असतील तर ही बघा इथे होल आहे छान, आणि इथे तुम्ही नथ वगैरे परिधान करून देऊ शकता.
ही एक आहे.
ओके, हा कुठला मुखवटा आहे?
हा याच्यामध्ये आपण लहान बघितलं ना, हा त्याच्यामध्ये मोठा आहे, कळलं?
बर, ओके,
हा लहान, हा त्याच्यामध्ये मोठा.
बरं, याच्यामध्ये तुम्हाला साईज पण मिळतात.
ह्याच्यामध्ये हो लहान मोठे.
ओके,
याच्यामध्ये तुम्ही दागिने कानातले वगैरे टाकू शकतात, नथ टाकू शकतात, घरचे कानातले वगैरे असेल तर.
बर, ओ हां, छान. तर बघा तुम्हाला जे मुखवटे हवे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला साईज सुद्धा मिळतात. आणि साधारणतः हे किती उंच, म्हणजे किती फुटाच्या गौरीला वगैरे बसतात?
ही साडेतीन फुटापर्यंतच्या गौरीला ही प्रॉपर बसेल, बसू शकते म्हणजे.
बरं, ओके, वा. तर ही मॅट फिनिशिंग असलेला हा मुखवटा आहे आणि तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला खरे दागिने घालून देण्यासाठी होल सुद्धा आहेत प्रत्येक नथ आणि कानातले घालून द्यायला.
हा पण आहे का सगळं रेडीमेड आहे त्याच्यामध्ये.
आणि हा एक हा एकदम सजवलेला आहे, फक्त तुम्हाला इथे नथ परिधान करून द्यायची आहे आणि वेणी वगैरे तुम्ही व्यवस्थित लावू शकता. आणि बघा सगळे दागिने काढलेले आहे याच्यामध्ये.
आणि हा कितीला आहे?
पाचशे रुपये.
पाचशे वाले. ओके, सो तीनशे रुपयेपासून यांच्याकडे स्टार्टिंग आहे आणि तुम्हाला हवे ते मुखवटे तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. अतिशय आकर्षक आणि सुंदर आहेत. आणि त्याच्यानंतर मला इथे आणखी काही जे मुखवटे दिसलेत ते अगदी बोलक्या स्वरूपातले आहेत. त्यांचे डोळे जे आहेत ते अगदी खरे वाटतात आणि खूप सुंदर सुंदर आहेत. तर तुम्ही बघू शकता खरे डोळे असे वाटतात. अं, त्याच्यामध्ये लेन्स असा मुखवटा आहे हा. आणि जसं आधी सांगितलं की तुम्हाला खरे दागिने जर या गौरीला परिधान करून द्यायची असेल तर ते सुद्धा आहेत आणि खूप सुंदररित्या अशा गौरींच्या मुखवट्याला आपण सजवू शकता. हे कितीला स्टार्टिंग रेंज आहे याची?
ह्याच्यामध्ये आपण पी ओ पी आहे ते आपण आठशे रुपयाने विकतो.
ओके, बरं,
ह्याच्यामध्ये फायबर जे आहे ते हजार रुपयाने विकतो, असा विषय
वा. तर अमरावती पॅटर्नमध्ये तुम्हाला फायबर आणि पीओपी दोन्ही मिळतील आणि तेही आठशे रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे. आणि तुम्ही बघितलं किती सुंदर आणि आकर्षक असे ते मुखवटे आहेत.
काय.
त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही आणखी इथे बघू शकता.
ह्याच्यामध्ये हे पण अजून स्पेशल मुकुट आहे बघा.
बर,
लिखाई बघायची, मुखवटा बघा,
वा, हे बघा, ही खडी आहे आणि मुखवटा सुद्धा अगदी आकर्षक पाणावलेले आहेत डोळे.
डोळे बघा, डोळे बघा, लिटरली पाणावलेले डोळे आहेत.
वाव, खूपच सुंदर असा तो मुखवटा आहे.
पूर्ण लिखाई बघा, हे बघा,
आणि जसं आधी सांगितलं तुम्ही आपल्या परीने ती गौरी सजवू शकता. त्यांचे दागिने तर आपण बघणारच आहोत. आणि असे जे मुखवटे आहेत ते अगदी खरे आणि बोलके वाटतात.
हा पण बघा.
सो हा हा सुद्धा बघा, हा जो एक मस्त मुखवटा आहे, आकर्षक. सर्व सर्व जे मुखवटे आहेत ते आपल्याला आकर्षित करतात. आणि अगदी आधी सांगितल्याप्रमाणे तीनशे रुपयापासून यांच्याकडे हे मुखवटे मिळतात आणि प्रत्येक साईजमध्ये आपल्याला मिळतात. आता दुसरे कुठले मुखवटे आणखी?
ह्याच्यामध्ये एक नवीन आलं आहे जिजाऊ पॅटर्न बघा ना, डोळे वगैरे बघा ना, पूर्ण असं रणरागिणी टाईप,
बरं, अरे वा, मस्त. हा, सो माता जिजाऊ पॅटर्न या मुखवट्याला दिलेला आहे. सो तुम्ही चेहरा असा बघू शकता, अतिशय सुंदर आणि आकर्षित आहे.
नथ वगैरे आणि कानाला टाकलं ना, हो छान वाटणार माझ्या आधी.
ओके, ते पण करू शकतो. ओके, तुम्ही नथ पण परिधान करून देऊ शकता आणि कानातले पण सुद्धा परिधान करून देऊ शकता. आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा तुम्ही अगदी सुंदररित्या त्याला देण्यात आलेला आहे. छान चंद्रकोर टिकली अशी लावण्यात आलेली आहे. मस्त असा सुंदर मुखवटा. हा कितीला आहे तर? आणि हा मटेरियल कुठला आहे?
दोन हजार रुपये P O P.
पीओपीचा.
Yes,
okay, आणि याचा साईज काय असेल साधारणतः?
ही मोस्टली करून साडेतीन चार फुटाला चार फुटापर्यंत जाणार बसणार.
बरं, साडेतीन ते चार फुटापर्यंतच्या गौरीसाठी तुम्ही अशा प्रकारचा हा मुखवटा घेऊन जाऊ शकता. आणि जसं त्यांनी सांगितलंय की माता जिजाऊ असं पॅटर्न याला देण्यात आलेला आहे आणि हा फक्त दोन हजार रुपयाला आहे. किरीट मुखवट्यामध्ये अनेकांना अनेक जण पसंती देतात अशा मुखवट्यांना, कारण हा ऑलरेडी सजलेला असतो.
हां हो, काही काही लोक ह्याच्यावरतीच हो सजले जातो आणि ह्याच्यावरती वेणी करतात पूर्ण.
बरं, याच्यावरती वेणी वगैरे तुम्ही करू शकता आणि ऑलरेडी असं सजलेला, कारण बऱ्याच जणांकडे वेळ नसतो सजवायला, तर फक्त तुम्ही इथे नथ परिधान करून दिली तरी तुमची गौरी सजली.
हां हां हो,
अशा प्रकारे खूप सुंदररित्या हा सजवलेला आहे. किरीट मुकुट मुखवटा असं याला नाव आहे. आणि याचं काय प्राइस आहे?
पाचशे रुपये.
पाचशे रुपयाला. ओके, याच्यामध्ये तुम्ही फरक बघू शकता, टिकलीचा फरक आहे.
हम्म.
इथे छान चंद्रकोर टिकली लावलेली आहे आणि इथे गोल टिकली लावलेली आहे आणि साईज मोठा आहे, है ना?
ही मोठी आहे, ही सहाशेवाली आणि ती पाचशेवाली.
बर, आणि मुकुटे मुकुट जे आहे त्याची डिझाईन सुद्धा वेगवेगळी आहे आणि फक्त पाचशे रुपयाला तुम्हाला हे मुखवटे इथे मिळू शकतात.
डिझाईनही वेगळी.
बघा, जसं आता आपण किरीट मुकुट वाले मुखवटे बघितले त्याच्यामध्येच हा आहे, फक्त याला किरीट नाही आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही अशी छान आंबाळा आहे याला लावलेला, सो तुम्ही वेणी वगैरे यांना परिधान करून देऊ शकता. आणि जसं चंद्रकोर टिकली लावलेली आहे, बिंदी दिलेलीच आहे ऑलरेडी, सो ती नाही लावली तरी चालते, कारण सहसा आपण जे ओरिजिनल दागिने आपण खरे दागिने परिधान करून देतो तेव्हा ती बिंदी एका जागी टिकत नाही, त्याच्यामुळे अशा प्रकारचे हे मुखवटे तुम्ही घेऊन जाऊ शकता. बाकी सगळे दागिने तुम्ही यांना परिधान करून देऊ शकता. बघा, सो अमरावती पॅटर्नचे जे मुखवटे आहे, जसं सांगितलं की ते हसऱ्या चेहऱ्याचे असतात, तर तुम्हाला कमी किमतीमध्ये हवे असतील तर त्यांनी तो त्याची कॉपी काढलेली आहे ही. हां, आणि त्याच्यानंतर जर आणखी छान फिनिशिंग तुम्हाला हवं असेल तर ही तुम्ही फिनिशिंग बघू शकता. आणि बघा छान खडी पडलेली आहे आणि हे अमरावती पॅटर्नचे मुखवटे आहे त्यांच्याकडे बरेच, जे सजलेले सुद्धा आहे आणि विदाऊट सजलेले सुद्धा आहे.
हो, आता हे ह्याच्यामध्ये तुम्ही बघा, तुम्ही कानातले घालू शकतात, नथ घालू शकतात आणि ह्याला ऑलरेडी सर्व आहे अटॅच.
हां, हो हो, वा, बरं. आणि याची याची काही प्राइस आहे?
थाउजंड रुपीज, हजार रुपयाला.
ओके, हजार रुपयाला एक.
हो,
बरं, अमरावती पॅटर्नमध्ये तुम्ही हा फायबरचा मुखवटा बघू शकता, अतिशय सुंदर आहे, फिनिशिंग तुम्ही बघू शकता.
हे बघा असं
सो तुम्हाला दुसऱ्या गौरीमध्ये जर फायबरचा असा मुखवटा हवा असेल तर ते सुद्धा आहे त्यांच्याकडे.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर व्हरायटी भेटू शकते.
ओके, लेन्स लावलेले आहेत.
आता ह्याला ह्याला पण लेन्स लावलेला, लेन्स लावलेला.
बरं, सो गोल बिंदी पॅटर्न आणि चंद्रकोरीचे पॅटर्न अशा याच्यामुळे सुद्धा लुक चेंज होतो बऱ्यापैकी. सो हा तुम्ही मुखवटा बघू शकता, हे दोन्ही फायबरच्या मटेरियलमध्ये बनलेले मुखवटे आहेत. तो पी ओ पी मधले तीन वर्षाच्या नंतर तुम्ही विसर्जन करू शकता, जे खराब हो होतात आपल्या वापरामुळे. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही फायबरचे मुखवटे घेता तर ते वर्षानुवर्ष टिकू शकतात आणि पडले तरी ते फुटणार नाहीत असे आहेत. आणि याची काय प्राइस आहे फायबरच्या याची?
फायबरची मुकुटे बाराशे रुपये.
बाराशे रुपयाला. ओके, सो अमरावती पॅटर्नमध्ये फायबरचे मुखवटे तुम्हाला हवे असतील तर ते फक्त बाराशे रुपयापासून यांच्याकडे आहेत. आता काही भागांमध्ये दोन गौरी असतात किंवा त्यांना महालक्ष्मी या नावांनी ओळखलं जातं, तर त्यांच्यासाठी बाळ सुद्धा ठेवलेलं असतं. तर बाळांची मुखवटी सुद्धा यांच्याकडे आहेत, तर तुम्ही हे बघू शकता. बाळांची मुखवटी सुद्धा आपल्याला पीओपी आणि फायबरमध्ये मिळते.
हो, दोघांमध्ये अवेलेबल आहे आपल्याकडे.
ओके, बाळांचे सुद्धा मुखवटे अतिशय सुंदर रेखीव आणि आकर्षित करणारे आहेत आणि अगदी छोट्या साईज पासून तुम्हाला हे मिळतील. दोन साईज आहे ना याच्यामध्ये?
दोन साईज आहेत त्याच्यामध्ये.
बरं, आणि याची पेअरमध्येच घ्यावं लागतं, तर याची काय किंमत आहे?
हो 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 पेअरमध्ये तुम्ही मुखवटा घ्याल, फक्त मुखवटा घ्याल तर फायबरमध्ये तुम्हाला सोळाशे रुपये जोडी भेटते आणि पी ओ मध्ये घ्याल तर तुम्हाला बाराशे रुपये जोडी.
ओके, बाराशे रुपये जोडी. ओके, तर इथे तुम्ही बघू शकता इथे सजवलेले आहेत फेटाधारी अशा गौरी ठेवलेल्या आहेत आणि या पेअरमध्ये आहेत आणि त्यांची बाळं सुद्धा बाजूला आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला फेटे सुद्धा इथे तर मिळणारच आहे. तर आता आपण बघणार आहोत गौरीचे साचे. तर गौरीच्या साच्यांमध्ये आपल्याला पूर्ण बॉडी सुद्धा मिळते.
हो हो, आता तुम्ही पाहू शकता तिकडे ही तीन फूट आहे, ही सव्वा तीन फूट आहे, ही साडेतीन फूट आहे, ही पावणे चार फूट आहे, ही चार फूट आहे.
बरं, हां, ओके, बरं, ओके ओके, बरं. तर चार फुटापर्यंतच्या या गौरी आहेत आणि ओके, बरं.
हे असे साडेचार फुटापर्यंत येते, तर ती आपण इथे आता लावू शकत नाही असं.
तर म्हणजे ते किती तीन फुटा, ओके, तीन फुटापासून तर साडेचार फुटापर्यंत या गौरी तुम्हाला गौरीचे साचे जे आहेत इथे मिळणार आहेत.
तीन फूट आहे ती.
आणि हे सगळे बॉडी म्हणजे कोणत्या मटेरियलचे आहेत?
हे संपूर्ण आहे जे मटेरियल जे आहे ते संपूर्ण फायबरचं मटेरियल आहे.
फायबर आहे.
हो, हे बघा, हे असं हे मटेरियल, हे आतली बॉडी आहे बघा, ही अशी बॉडी
ओके, बरं. ही अशी बॉडी आहे, अशा बॉडी आहेत तुम्हाला मिळतील तीन फुटापासून तर साडेचार फुटापर्यंत. आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या फायबरच्या बॉडी आहेत.
सगळ्या फायबरच्या आहेत.
बरं. आणि त्याला आपण मग फायबरच्या बॉडीला पण पीओपी मुखवटा लावू शकतो.
हो, लोक तेच करतात, तीन वर्षांनी विसर्जन करतात, खालची बॉडी जी आहे ती परमनंट ठेवतात.
बरं, ती ओके. सो जसं त्यांनी सांगितलं की फायबर खूप वर्ष टिकू शकतं, तर फायबरची बॉडी तुम्ही एकदा घेऊन गेलात तर ती वर्षानुवर्ष वापरू शकता. आणि त्याला जर तुम्हाला पीओपीचा चेहरा मुखवटा लावायचा असेल तर तसाही लावू शकता, किंवा यांच्याकडे फायबरचे मुखवटे सुद्धा आहेत तर ते सुद्धा तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. आणि अशा पद्धतीने अतिशय सुंदररित्या सजवलेल्या या गौरी आहेत, तुम्ही बघू शकता. आणि त्यानुसार तुम्हाला हव्या त्या आवडीनुसार तुम्ही त्या गौरी सजवू शकता. बैठ्या स्वरूपाची सुद्धा यांच्याकडे गौरी आहेत आणि बैठ्या स्वरूपाच्या साचा सुद्धा आहेत ना आपल्याकडे.
हो हो, हे बघ,
जर तुम्हाला मुखवट्यासकट पूर्ण साचा हवा असेल तर ते सुद्धा आहे. आणि जर तुम्हाला रिमूवेबल जो मुकु मुखवटा आहे तो तुम्ही काढू शकता. आणि हा संपूर्ण साचा आहे तो फोल्डेबल आहे, हे बघा स्क्रू लावलेले आहेत.
फोल्डेबल आहे पूर्ण.
सो तुम्ही छान याला असं फिटिंग करू शकता. व्यवस्थित काढले आणि ते पार्ट्स वेगवेगळे ठेवून आपण एका पेटीमध्ये ठेवू शकतो आणि ते वर्षानुवर्ष वापरू शकतो.
हो हो हो,
आता याच्यामध्ये काय किंमत स्टार्ट होते? जसं ओके,
चौदा हजार आणि पंधरा हजार. ही आपण जी विकतो विदाऊट मुखवटा जी चौदा हजार रुपये आणि ही विथ मुखवटा आहे ती पंधरा हजार रुपये.
बरं, बरं. आणि जसं तीन साडेतीन फुटापासूनच्या ज्या गौरीच्या साचा आहे तो कितीपासून स्टार्ट होतो नॉर्मल उभ्या स्वरूपाचा?
हम्म, हम्म. हो, आठ हजारपासून. हो, उभ्या स्वरूपाचा जो आहे तो आठ हजारपासून चालू होतो. आठ हजार, नऊ हजार, दहा हजार, अकरा हजार, बारा हजार.
ओके, तर आठ हजार रुपयापासून हे साचे आहेत. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला पूर्ण साचा नको असेल तर स्टँड सुद्धा आहे आणि हाफ बॉडी स्टँड सुद्धा आहे यांच्याकडे. हे बघा, स्टँड आणि हाफ बॉडी याच्यावर सुद्धा अशा प्रकारे तुम्ही लावू शकता.
हे बघा, या येणार.
तर याच्यामध्ये सुद्धा बरीच व्हेरायटी आहे.
हे बघा, या तीन साईज येतात त्यामध्ये.
आणि हे अटॅच ब्लाऊज आहेत ना याला?
हो हो हो,
ओके, तर याला ब्लाऊज अटॅच आहे.
ह्या सगळ्या फायबरच्या आहेत इथे.
ओके,
ह्या तीन साईज आहेत फायबरमध्ये.
या फायबरच्या आहेत. बरं,
हो, तिन्ही साईज आहेत आणि ह्या पी ओ पीच्या आहेत.
पीओपीच्या. ओके, फायबरच्या आणि पीओपीच्या साच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला कपड्यामध्ये हा साचा हवा असेल तर ते सुद्धा यांच्याकडे आहेत. आणि हे किती रुपयापासून आहे कपड्यांचे?
चारशे, पाचशे, सहाशे, सातशे.
चारशे रुपयापासून.
हो,
ओके, तर चारशे रुपयापासून कपड्यांचे साचे आपल्याला इथे मिळतात. आणि खूप सुंदर सुंदर आहेत गौरीचे मुखवटे आपण बघितलेत. आता आपण गौरीचे दागिने किंवा गौरीच्या साड्या सुद्धा बघूयात.
जसं आपण बैठ्या स्वरूपाचा साचा बघितला आणि तेही मुखवटा अटॅच, तशी ही उभ्या स्वरूपाची अ, गौरी तुम्ही बघू शकता.
ह्याचं पण सेम तसंच आहे.
ओके, हा पण फोल्डेबल आहे, पूर्ण पार्ट्स वेगवेगळे होते.
हे पण फोल्डिंग आहे पूर्ण. हे बघा असं पूर्ण पार्ट्स वेगळे होतात त्याचे.
बरं, याची काय प्राइस येते?
ही पंधरा हजाराला जाते पूर्ण उभ्या स्वरूपात.
बरं, उभ्या स्वरूपाची आणि बैठ्या स्वरूपाची दोन्ही सेम रेट.
दोन्ही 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 सेम रेंजमध्ये येतात.
बऱ्यापैकी गौरीचे मुखवटे बघून झाले, गौरीचे साचे बघून झाले. आता आपण गौरीच्या साज शृंगाराकडे वळणार आहोत. अ, गौरीचे दागिने आधी बघूयात, नंतर गौरीच्या रेडीमेड साड्या, तयार केलेल्या साड्या त्या बघूयात. तर तुम्ही इथे बघू शकता गौरीचे दागिने सुद्धा एकापेक्षा एक आहेत. मंगळसूत्रामध्ये बरीच प्रकार आहेत. सो तुम्हाला हे मंगळसूत्र आहे, याच्यामध्ये बरीच व्हेरायटी आहे, ते फक्त तीस रुपयापासून आहे. आणि छान एकापेक्षा तुम्हाला आकर्षित घ्यायची असेल तर त्याची किंमत अर्थात वाढलेली असेल. तुम्ही हे बघू शकता इथे जे लावलेले आहेत ते नव्वद रुपयापासून लावलेले आहेत. आणि ह्याचे खूप सुंदर सुंदर एकापेक्षा एक डिझाईन आलेले आहेत आता या मंगळसूत्रांमध्ये सुद्धा. हे बघा, पाच सरींचं छान मंगळसूत्र आणि हे मंगळसूत्र तर आहेतच हे. आणि हव्या त्या साईजमध्ये तुम्ही हे घेऊ शकता. हे दोन सरी आहे, दोन वाट्यांचे मंगळसूत्र आणि त्याच्यानंतर हे धाग्यामध्ये ओवलेले आहेत हे असं मंगळसूत्र.
हे धाग्यामधले आहेत,
आणि त्याच्यानंतर आणखी बरेच हार किंवा कंठी तुम्ही घेऊन जाऊ शकता. हे बघा, लक्ष्मी हार आहेत.
हे पारंपरिक दागिने आहेत.
हा, हे सर्व पारंपरिक दागिने आहेत. याला कुठली म्हणते?
बोरमाळ बोरमाळ
बोरमाळ. ओके, बोरमाळ सुद्धा तुम्हाला अगदी नव्वद रुपयापासून मिळते इथे बघा. आणि लक्ष्मी हार आहे तो दोन साईज मध्ये आहे. सो हा एकशे चाळीस रुपयाला आहे, तर हा एकशे ऐंशी रुपयाला आहे. त्याच्यानंतर ठुसी आहे, ठुसीमध्ये सुद्धा दो वेगवेगळे प्रकार आहेत. हे बघा, मोत्यांमध्ये आहे, मोत्यांमध्ये सुद्धा व्हाईट आणि येलो शेडमध्ये म्हणजे गोल्डन शेडमध्ये तुम्ही बघू शकता या कंठी. आणि ठुशीमध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. छान, हे बघा पेंडेंट तुम्ही बघू शकता, लक्ष्मी हार तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर. हा कितीला आहे?
कोणता वाला?
हा ओके, अगदी साधे मंगळसूत्र सुद्धा आहेत आणि हवे तसे हार तुम्हाला इथे मिळतात.
टू हंड्रेड रुपीज,
हे बघा, हा हार तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. हा कितीला?
तीनशे रुपये.
ओके, फक्त तीनशे रुपयाला असे सुंदर पारंपरिक दागिने तुम्हाला मिळतात. हे बघा, परत लक्ष्मी हारामध्ये बरीच डिझाईन आहे. मंगळसूत्र आहे छान दोन वाट्यांचं. आणखी याच्यामध्ये सुद्धा छान अशी ही तीन सरींचं आहे मंगळसूत्र. हे बघा कंठी, आणि हा एक वेगळ्या प्रकारचा लक्ष्मी हार.
पण लक्ष्मी हार आहे.
दरवर्षी तुम्हाला काहीतरी नवीन नवीन आणि युनिक असे हार बघायला मिळतात गौरींचे दागिने. हे बघा, हे बघा, हे आता जे मंगळसूत्र आलंय हे काहीतरी वेगळं आहे, खूप सुंदर आहे. हे कितीला आहे?
कोणता वाला? दोनशे रुपये.
ओके, फक्त दोनशे रुपयाला.
दोन वाट्यांचं मंगळसूत्र हे बघा, इथे दोन स्टोन लागलेले आहेत आणि काहीतरी युनिक आहे. जसं मी सांगितलं दरवर्षी काही ना काही युनिक वेगळी डिझाईन आपल्याला बघायला मिळते. तर हे हार तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आहे. खुशीप्रमाणे तुम्ही हे परिधान करून देऊ शकता. मोराची डिझाईन आहे, पदक बघा किती मस्त भरीव आहेत आणि डिझाईन बघा तुम्ही, छान रंगीबिरंगी स्टोन आहेत त्याला आणि ते कानातले सुद्धा सेम आहे मोराच्या आकाराचे. हा कितीला आहे हार?
कोणता वाला? हा आठशे रुपयाचा आहे.
हा आठशे रुपयाला.
हो
ओके. त्याच्यानंतर गौरीसाठी जर तुम्हाला मुकुट हवे असतील तर खूप सुंदर रत्नजडित असे मुकुट आहेत. हे बघा, वा, रंगीबिरंगी छान गोल्डन मध्ये छान रत्नजडित केलेले आहे आणि ह्या ऍडजस्टेबल पण आहे. हा, हे बघा, अशा प्रकारे तुम्ही इझीरित्या ते परिधान करून देऊ शकता लक्ष्मीला. आणि स्टोन वाले हवे असतील तर ते थोडे महाग असतील. हे बघा, छान कुंदन आणि रत्नजडित असे मुकुट आहेत, खूप सुंदर आहेत.
हो हो
एकापेक्षा एक मिळतात तुम्हाला. हे बघा, बरीच व्हेरायटी आहे. तुम्हाला जर मोत्यांचे कमरपट्टे हवे असतील तर ते सुद्धा आहे त्यांच्याकडे बरेच. आणि आता सध्या यांच्याकडे गोल्डन जे कमरपट्टा आहे ते सध्या अवेलेबल नाही आहे, पण तुम्ही जेव्हा खरेदीला याल तोपर्यंत यांच्याकडे आलेले असतील. जर अनेकांना मुकुट नसेल घ्यायचे तर फेटे सुद्धा यांच्याकडे आहेत. गौरीसाठी सुंदर आणि एकापेक्षा एक फेटे तुम्ही इथे बघू शकता. ज्या पद्धतीने तुम्ही गौरीला साडी परिधान करून दिलेली आहे अगदी त्या कलरमध्ये सुद्धा तुम्हाला हे फेटे इथे मिळू शकतात. हे बघा, फेटा अशा पद्धतीने इथे स्टेपल करायचं.
सतरा इथे स्टेपल करायचं.
ओके, सो अशा प्रकारचा हा फेटा तयार होतो आणि दिसायलाही अगदी सुंदर दिसतात. साड्या जर ज्या पद्धतीच्या तुम्ही परिधान करून देता अगदी त्याच कलरमध्ये तुम्ही हे फेटे परिधान करून देऊ शकता. हा एक तयार केलेलाच आहे आणि छान इथे कॅनव्हास पट्टी आहे जे ऍडजस्टेबल आहेत. हे फेटे परिधान केल्यावर गौरी कशी दिसणार आहे तर बघा, अतिशय सुंदररित्या ही अशी गौरी आपली दिसणार आहे छान.
हे बघा,
आणि जसं सांगितलं की गौरीसाठीच नाही तर गणपतीला सुद्धा अशा प्रकारचे तुम्ही फेटे परिधान करून देऊ शकता आणि हवे ते कलर तुम्हाला इथे मिळतील. फेट्यांची काय प्राइस आहे?
चारशे रुपये मीटर.
ओके, तर फक्त चारशे रुपयाला हा फेटा तुम्हाला इथे मिळतो आणि अशा प्रकारे छान साज तुम्ही करून देऊ शकता. गौरीच्या फेट्यांबरोबरच तुम्हाला इथे गौरीच्या तयार साड्या सुद्धा मिळतात. आपण बघू शकता गौरीचे ज्या साड्या आहेत त्या वेगवेगळ्या कलरमध्ये आणि अगदी पारंपरिक पद्धतीने तयार केलेल्या या साड्या आहेत. साडीला अगदी मॅचिंग होईल असं ब्लाऊज सुद्धा ते देतात. वा, आणि हे बघा इझी आहे, असं परिधान केलं की छान असं अटॅच करू शकता तुम्ही, काही जास्त मेहनत नाही आहे. आणि साडी तुम्ही बघू शकता किती सुंदररित्या ती तयार केलेली आहे. तर ही जी साडी तयार केलेली आहे शाही मस्तानी पॅटर्नमध्ये तयार केलेली आहे. मस्तपैकी ग्रीन कलर आहे आणि जसं तुम्हाला म्हटलं तुम्हाला जसं साडींचा कलर हवा असेल त्या साडींचा कलर तुम्हाला इथे मिळू शकतो. हे बघा, हा सुद्धा एक व्हाईट कलर बघू शकता तुम्ही, व्हाईट आणि छान ऑफ व्हाईट म्हणजे मोती कलर आहे हा असा साडीचा छान, आणि पिंक कलरचं ते ब्लाऊज आहे. कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. ते बघा रंग खूप सुंदर सुंदर आहेत. अशी बाहेर काढल्याबरोबर तुम्हाला ती आवडेल. हा बघा रंग तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे.
तर गौरींचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रद्धा आर्ट्स या शॉपला तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. आता आपण इथे बघितलं गौरींचे आकर्षक मुखवटे, गौरीचे साचे आणि गौरीच्या तयार साड्या आणि सुंदर असे आकर्षक दागिने सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि बरेच गौरी गणपती संबंधित साहित्य सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. सो तुम्ही इथे येऊन ही खरेदी नक्कीच करू शकता. या दुकानाचा परत एकदा ॲड्रेस सांगते. तुम्ही जर lalbag ला आलात तर lalbag मार्केट जिथं सुरू होतं तिथं lalbag पोलीस चौकी आहे, तिथेच अगदी बाजूला रिद्धी सिद्धी कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, त्याच्या अगदी खालीच श्रद्धा आर्ट्स या नावाची ही शॉप आहे. इथे येऊन तुम्ही ही खरेदी नक्कीच करू शकता. सो अशा प्रकारे हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. याही व्यतिरिक्त गौरी गणपतीसाठी आणि येणाऱ्या सणांसाठी लागणाऱ्या पूजेच्या वस्तू संबंधित तुम्हाला माहिती हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.